घाणेगाव शिवसेना शिंदे गट शाखेस धर्मवीर आनंद दिघे नागरी सहायता कक्षाचे तालुका प्रमुख श्री नाना पाटील याची सदिच्छा भेट.
चार ऑफिस आले.
यावेळी शिवसेना शाखा प्रमुख श्री अरुण पवार यांनी त्याचे स्वागत केले. यावेळी बसवराज नेटके, वैजनाथ मोरे, बापू काटे, लक्ष्मण मोरे, बाबा बचुटे, विजय लोढे, विठ्ठल मोरे, सचिन नेटके, सतीश मोहिते, बापू पाटील, गौरव गटकूळ, नाना राऊत, सदाशिव नेटके, हरी शिदे, गुणवंत पाटील, महादेव देशमुख आदी उपस्थित होते.
अशी चार ऑफिस आलीत ना आपल्या
धर्मवीर आनंद दिघे नागरी सहायता कक्षाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला शासकीय योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी या कक्षाचे स्थापना उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेली आहे.
त्याला पण आले, पहिले एक घाणेगावला एक आलेला आहे.
सामान्य नागरिक हा केंद्रबिंदू मानून त्याची सेवा करण्यास प्रत्येक गावाच्या शाखा प्रमुखांनी धर्मवीर आनंद दिघे नागरी सहायता कक्षाच्या माध्यमातून काम करता यावे यासाठी कक्षाची स्थापना केली आहे.
जय महाराष्ट्र. मी नाना पाटील, शिवसैनिक. माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली व सोलापूरचे सहपालकमंत्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गाव तिथं शिवसेना शा शाखा या पद्धतीनं गाव तिथे शाखा शिवसेनेची शाखा असावी आणि त्या शाखेमधून काय सर्वसामान्य लोकांच्या गोरगरिबांच्या काय अडचणी आहेत त्या सोडवण्याचं काम चालू आहे. सोलापूरचे आमचे जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख लक्ष्मीकांत ठोंगे पाटील साहेब यांच्या मार्गदर मार्गदर्शनाखाली अशा पद्धतीचे ऑफिस पक्षाने पार्टीने आम्हाला दिलेले आहेत. त्या पार्टीच्या ऑफिसमधून सर्वसामान्यांसाठीची मुंबईमध्ये ज्या पद्धतीने शाखेतून काम होतंय त्या पद्धतीने आता गाव गाव काय काय गाव पातळीवरनं अशा प्रकारची कामं केली जाणार आहे. करायचं भेटीचं काय करायचं बरं मग बोलू की आत्ता कालच पक्षाच्या वतीने कालच्या जी आता जी होणारी निवडणूक आहे नगरपालिकेची त्यासाठी निरीक्षक म्हणून माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे साहेब यांची नियुक्ती केलेली आहे. काल खंदारे साहेबांनी ऑफिसला भेट दिलेली होती, शाखेच्या ऑफिसला. त्यांच्याबरोबर जिल्हा प्रमुख ठोंगे पाटील साहेब होते, त्यांनीही काल ऑफिसला भेट दिलेली होती. त्यांचा पक्ष निरीक्षक म्हणून आपले निवडणूक निरीक्षक म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचाही काल शाखेचे अध्यक्ष पवार साहेब यांनी सत्कार केलेला आहे काल.
आपल्या आता अं, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जे होणार आहेत त्याच्यामध्ये आपले काय रणनीती राहील?
आता कसं आहे, वरच्या वरिष्ठ पातळीवर शिवसेना आणि भाजपची युती आहे, त्या पद्धतीने वरचा वरिष्ठांचा जो आदेश असेल त्या पद्धतीने आम्ही कामकाज करणार आहे. वरिष्ठांचा जर आदेश असेल, पार्टीचा आदेश असेल तर स्वतंत्र निवडणुका लढवा, तर स्वतंत्र निवडणुकीची आम्ही तयारी करतोय. समजा वरिष्ठांचा आदेश असेल तर बाबा युती आहे, युती धर्म पाळा, त्या पद्धतीने आम्ही ज जसा आदेश येईल त्या पद्धतीने आम्ही कामकाज करणार आहे.
धन्यवाद.